नमस्कार, मी प्रीती, HK recipe मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत चविष्ट असा खुबऱ्यांचा रस्सा. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे आपण या खुबऱ्या घेतलेल्या आहेत, हे बघा, या समुद्रात मिळतात खडकावर, त्या आपल्याला काढायला लागतात. या पावसामध्ये जास्त वरती येतात, एरवी पण असतात, पण पावसाळ्यात पाऊस पडायला लागला की ते अशा वरती येऊन खडकावर बसतात, मग त्या आपल्याला काढता येतात आणि त्या मोठ्यासुद्धा असतात. तर यांचा आता आपण मस्तपैकी रस्सा बनवणार आहोत. त्यासाठी आपलं पहिलं काय करणार आहोत, हे आपल्याला स्वच्छ धुवायचे आहेत, कारण याच्यामध्ये खूप वाळू लागलेली असते. ते आपल्याला स्वच्छ 2-3 पाण्यामध्ये धुवून घ्यायचे आहेत. तर हे आपण आता 2-3 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर इथे मी या खुबऱ्या 3 पाण्यामध्ये स्वच्छ अशा धुवून घेतलेल्या आहेत. आता आपण याच्यामध्ये मीठ टाकणार आहोत. याच्यामध्ये मी ते मीठ टाकते, हे बघा. आता हे मीठ टाकलेलं आहे आणि पाणी बघा तुम्ही, खुबऱ्या बुडतील इतपत आपण घेतलेलं आहे. आता हे मीठ टाकलेलं आहे. आता आपण हे 5 मिनिटं झाकून असं ठेवणार आहोत. तर इथे आपली 5 मिनिटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढून दाखवते तुम्हाला मी. हे बघा, आपण मीठ वगैरे टाकले ना, त्याच्यामुळे हे बघा, या खोबऱ्यांची तोंड कशी अशी त्यांनी तोंड अशी उघडलेली आहेत, बघा उघडतात तोंड, त्याच्यामुळे मीठ टाकून 5 मिनिटं ठेवायचं आणि असंच आपण अलगद उचलायचं आणि अशा मीडियम गॅसवर आपल्याला हे आता ठेवायचं आहे. आता आपण हे मीडियम गॅसवर ठेवणार आहोत एक 15 मिनिटं. तर इथे आपण या खुबऱ्या उकडून घेतल्या आहेत. हे बघा, व्यवस्थित अशा उकडून झालेल्या आहेत, 15 मिनिटात आरामात उकडून निघतात. आता ह्या आपण चाळणीमध्ये काढून घेणार आहोत. यातलं जे पाणी आहे ते आपल्याला या रशामध्ये वापरायचं आहे. तर इथे आपण सर्व खोबऱ्यांमधलं पाणी हे काढून घेतलेलं आहे. आता हे कसे साफ करायचे मी तुम्हाला दाखवते. हे बघा, अशी खोबरी घ्यायची आणि इथे मी एक सुई घेतली, ही सुद्धा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि फक्त याच्यामध्ये अशी टाकायची आणि अशी काढायची आणि याच्यामध्ये जी कच असते ना वरची, ही आपल्याला काढून टाकायची आणि असं हे गोळा इथे काढून घ्यायचा आहे. परत दाखवते, सोपं आहे. हे बघा, हे इझी निघतं. हे कच निघाली. हे असं गोळा आपल्याला ह्याच्यामध्ये असं काढून घ्यायचं आहे. असं तुम्ही व्यवस्थित मीठ टाकून सावकाश असं गॅसवर ठेवलं ना की ती तोंडं अशी वरती येतात, मग आपल्याला असं अख्खाच्या अख्खा गोळा असा बाहेर निघतो. नाहीतर मग ती तोंडं असतात ती पूर्ण अशी मिटली गेली तर मग तो गोळा आपल्याला काढता येत नाही. त्यासाठी त्या व्यवस्थित उकडणं फार गरजेचं आहे. तर अशा प्रकारे आता मी सर्व हे गोळे आता काढून घेते. हे बघा, असे अख्खेच्या अख्खे गोळे निघतात. तर इथे आपण असे खोबऱ्यांचे गोळे काढून घेतले आहेत. आता आपण वाटण बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी ते कांदा घेतला आहे, टोमॅटो, आलं, लसूण, कढीपत्त्याची पानं आहेत आणि खोबरं आहे. हे आता आपण बारीक असं वाटण करून घेणार आहोत. तर आता आपण खोबऱ्यांचा, तुम्ही हे बघा, हे घेतलं इकडनं. तर इथे आपण खोबऱ्यांचा रस्सा बनवण्यासाठी मी ते भांडं गरम करत ठेवलं आहे. आता आपण त्यात तेल टाकणार आहोत. आपलं तेल जरा थोडंसं आपल्याला गरम होऊन द्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यात आपण टाकणार आहोत थोडंसं जिरं. इथे मी 2 तुकडे दालचिनीचे घेतले आहेत आणि तमालपत्र. हे थोडंसं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे आपलं मिक्स झालेलं आहे. आता आपण मगाशी जे वाटण बनवलेलं आहे ते आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. हे आता आपण व्यवस्थित असं शिजून घेणार आहोत. हे बघा, आता तेल सुटायला सुरुवात झाली आहे. आता थोड्या वेळात आपलं हे शिजणार आहे. प्रत्येक गोष्ट कशी सीझन वाईज असते, तसंच जशी फळांना प्रत्येक सीझनला चव असते ना, तशी या खोबऱ्यांना सुद्धा. खोबऱ्या या एरवी सुद्धा मिळतात, पण पावसाळ्यामध्ये ना एक वेगळी चव येते, खूप छान लागतात. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत हळद. इथे मी अर्धा चमचा हळद टाकत आहे, अर्धा चमचे गरम मसाला, थोडंसं हिंग आणि 2 चमचे मसाला, घरगुती मसाला आहे. आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत.
हे बघा, छानच वास येत आहे, एकदम मस्त वास सुटलाय मसाल्यांचा. हे 2 मिनिटं आपण परतणार आहोत, जरासा वास जाईपर्यंत, कच्चा वास असतो ना तोपर्यंत आपल्याला परतायचं आहे. आता इथे थोडंसं माझं ड्राय झालेलं आहे, त्याच्यामुळे आपण त्यात थोडंसं पाणी टाकणार आहोत आणि हे आता आपण मिक्स करूया. तर इथे आपलं हे आता रेडी झालेलं आहे. हे बघा, छान असं शिजलेलं आहे वाटण. आता आपण मगाशी जे गोळे काढून घेतले खोबऱ्यांचे ते आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. आणि यात आता मी एक बटाट घेतलाय छोटे छोटे तुकडे करून, ते सुद्धा आपण यात टाकणार आहोत. तर व्यवस्थित मिक्स करूया. आता आपण मीठ टाकूया चवीप्रमाणे. या रशामध्ये ना शेकटाची शेंग, वांग टाकून सुद्धा ना खूप छान लागते हा रस्सा आणि असा सुद्धा छान लागतो. आता आपण पाणी टाकणार आहोत. हे पाणी आपण जे मगाशी खोबऱ्या उकडलेल्या ना ते पाणी मी पुन्हा गाळून घेतलं आहे व्यवस्थित. हेच पाणी टाकायचं शक्यतो, कारण की या पाण्यांना चव असते. बघा, जितपत तुम्हाला हवंय तितपत तुम्ही रस्सा बनवायचा आहे. आता आपण हा झाकण ठेवून शिजण्यासाठी ठेवणार आहोत. तर इथे आपली 15 मिनिटं झालेली आहेत. आता आपण बघूया. हे बघा, आपले गोळे आधी शिजलेलेच होते ते खोबऱ्यांचे. मग आता आपला बटाट सुद्धा व्यवस्थित शिजून झालेला आहे, एकदम मेल्ट. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत चिंचेचा कोळ. चिंचेचा कोळ हा टाकायलाच हवा आहे, कारण हे जरा उग्रच असतात गोळे. पण टोमॅटो टाकले आहे तरीसुद्धा याच्यामध्ये मी थोडंसं चिंचेचा कोळ टाकते आणि थोडीशी तोडून अशी पुदिन्याची पानं. हे आता आपण मिक्स करूया आणि फक्त आपण झाकण ठेवून याला फक्त 1 मिनिट ठेवणार आहोत. इथे आपला 1 मिनिट झालेला आहे, हे बघा, आणि आपला रस्सा सुद्धा आता झालेला आहे. खूप छान सुगंध येतोय. आता मी हा गॅस बंद करते आणि आपण हा सर्व करूया.
आता आपण सर्विंग डिशमध्ये काढून घेणार आहोत. गरमागरम असा आपला खोबऱ्यांचा रस्सा इथे तयार झाला आहे. तुम्ही पाहू शकता, खूपच छान वास येतोय आणि छान झालेला आहे. तुम्ही नक्की करून बघा. आता आपण सर्व काढून घेणार आहोत. आणि जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.